आणली रे आणली, खतरनाक जादू आणली डायरेक्ट. कॅल्क्युलेटर पण म्हणून भाऊ आता मी जीव देतो, तू डायरेक्टच उत्तर काढायला लागला. खरंच आहे ते. एकोणचाळीस ने गुणायचं दहा हजार एकशे एक ला, ताण घ्यायचा नाही. एकोणचाळीस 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 झालं, उत्तर आलं. पुढचं छत्तीस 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 झालं, उत्तर आलं. पुढचं पण तसंच एक्क्याऐंशी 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 उत्तर आलं. आणि पुढचं पण तसंच रे भाऊ, एकोणनव्वद एकोणनव्वद एकोणनव्वद. माहिती डोक्यात काय चालू आहे की सर कस काय, तर बघ ना कॅल्क्युलेटरवर करून उत्तर तेच येणार. चॅलेंज आहे माझी. आणि हो, गणिताची भीती वाटतेय, आजच जॉईन करायचं आहे आरंभ वन पॉईंट ओ. आणि हो, स्वप्न असेल वर्दी, आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. याच्या लिंक स्टोरी, बायो आणि हायलाइटला आहे. नेहमी सारखं तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला सोडत नसतो. पुढचं उदाहरण सोडवायचं आणि हो, पट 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 उत्तर कमेंट करायचंय. आणि आवडलं ना तरच चॅनलला फॉलो करायचंय, शेअर करायचंय. खूप खूप धन्यवाद.